आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. जैन धर्मामध्ये पर्युषण पर्व काळास खूप महत्त्व आहे. या काळामध्ये सूर्यास्तापूर्वी जेवण करण्याला फार महत्त्व आहे. जय आनंद फाउंडेशन जैन बाजारपेठेमध्ये समाजामधील नागरिकांसाठी मोफत जेवणाची उत्तम व्यवस्था करून पुण्याचं काम केलं जात आहे. जैन समाजाबरोबरच सर्व समाजासाठी जय आनंद फाउंडेशन निस्वार्थपणे राबवत असलेले उपक्रम हे कौतुकास्पद आहेत आणि समाज उपयोगी आहेत, असं प्रतिपादन जैन ओसवाल पंचायत सभेचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया यांनी केलंय. जैन धर्मामधील पवित्र पर्युषण महापर्व काळास सुरुवात झाली आहे आणि या निमित्तानं दाळमंडई इथे जय आनंद फाउंडेशनच्या वतीनं जैन समाजामधील नागरिकांसाठी संध्याकाळच्या जेवणाची चौविहारची डाळ मंडई बाजारपेठेमध्ये मोफत व्यवस्था करण्यात आली आहे. या उपक्रमाचा शुभारंभ उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी उद्योजक राजेश भंडारी, सतीश लोढा, मर्चंट बँक संचालक कमलेश भंडारी, पोपटलाल भंडारी, डॉक्टर विजय भंडारी, अजित गुगळे, मनोज शेटिया तसेच राजेश गुगळे, कमलेश गुगळे, संजय लोढा, जय आनंद फाउंडेशन अध्यक्ष अमित काबरा, उपाध्यक्ष गौतम मुत्था आदींसह बाजारपेठेमधील व्यापारी आणि जय आनंद फाउंडेशनचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. प्रास्ताविकात कमलेश भंडारी म्हणाले की जैन धर्मामध्ये आत्मशांती, संयम यासाठी पर्युषण महापर्वास खूप महत्त्व असतं. यामध्ये दररोज संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी भोजन घ्यावं लागतं. मात्र बाहेर गावावरून आलेल्या व्यापाऱ्यांना तसेच बाजारपेठेमधील दुकानदार आणि कर्मचाऱ्यांना घरी जाऊन भोजन करणं शक्य नसतं. यासाठी गेल्या अकरा वर्षांपासून जय आनंद फाउंडेशनच्या वतीनं जैन समाजामधील नागरिकांसाठी डाळ मंडई बाजारपेठेमध्येच जेवणाची चौविहार व्यवस्था करत आहोत. दररोज सुमारे अडीचशे ते तीनशे बंधू भगिनी या भोजनाचा लाभ घेतात. राजेश गुगळे आणि कमलेश गुगळे यांनी स्वतःची जागा यासाठी उपलब्ध करून दिली आहे. जय आनंद फाउंडेशनचे सदस्य यासाठी भरपूर मेहनत घेत आहेत. फाउंडेशनचे अध्यक्ष अमित काबरा यांनी यावेळी आभार मानले आहेत. तर यावेळी सदस्य कुणाल बडजाते, रोहित सुत्तर, प्रितेश कांकरिया तसेच मनोज राका, सचिन कटारिया आदी या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार. पर्युषण पर्वाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जैन धर्मामध्ये आत्मशांती, संयम यासाठी पर्युषण पर्वाचं खूप जास्त महत्त्व आहे. या पर्युषण पर्वामध्ये सात दिवसामध्ये अ, विविध अ, धार्मिक कार्यक्रम अ, मंदिरामध्ये किंवा स्थानकामध्ये आयोजित केले जातात, ज्यामध्ये एक महत्त्वाचा अ, जो आहे तो आहे म्हणजे ब्याळूचं एक खूप महत्त्व या ठिकाणी आहे.
बाजारपेठेतील व्यापारी किंवा बाहेरगावातील व्यापारी खरेदी हेतू जे नगरमध्ये येतात त्या आलेल्या व्यापाऱ्यांची सोय व्हावी या उद्देशाने मागील अकरा वर्षापासून जय आनंद फाउंडेशननी व्याळू व्यवस्था या ठिकाणी दाळमंडईमधील राजेश कुमार कमलेश कुमार गुगळे यांच्या निवासस्थानी सुरू केलेली आहे. याला पर- खूप चांगला प्रतिसाद सर्व व्यापारी वर्गातला व बाहेरगावून आलेल्या खरेदीसाठी एक असो आलेल्या व्यापाऱ्यांचे सुद्धा चांगला प्रतिसाद लाभत आहे. जय आनंद फाउंडेशन मागील वीस बावीस वर्षापासून नगरमधील विविध क्षेत्रामध्ये आपलं सामाजिक योगदान देत आहे. त्यात महेश नवमी असो, महावीर जयंती असो, अठ्ठावीस मार्च असो किंवा अन्यही विविध कार्यक्रम जय आनंद फाउंडेशनच्या माध्यमातून वर्षभर घेत जातात. आज या व्याळूच्या कार्यक्रमाला माननीय नरेंद्रजी फिरोदिया यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. त्यावेळी अ, नगरमधील उद्योजक राजेशजी भंडारी, डॉक्टर विजयजी भंडारी, बाबूशेठ लोढा, त्याचप्रमाणे संजयजी लोढा, मनोजजी शेटिया, अजितजी गुगळे, पोपटलालजी भंडारी यांच्यासह बाजारपेठेतील इतर व्यापारी सुद्धा उपस्थित होते व जय आनंद फाउंडेशनचे आमचे अध्यक्ष अमितजी काबरा यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण उपक्रम राबवला जात आहे. मी या ठिकाणी आलेल्या सर्व समाज बांधवांचे व व्यापाऱ्यांचे स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, जय जिनेंद्र. आज सालाबादप्रमाणे जय आनंद फाउंडेशनचं व्याळूचं एक जे एक ते उपक्रम करतात, त्याचं आज उद्घाटन झालं. मागील अकरा वर्षापासून जय आनंद फाउंडेशन अविरत ही सेवा सर्व जैन बांधवांना, सर्व नगरकरांना देत आहे. आपल्याला माहीतच आहे की पर्युषण पर्वचं किती महत्त्व आहे आणि त्यात व्याळूचं अधिक महत्त्व आहे की लोकांना वेळेवर आणि व्याळूचं जर त्यांना जेवण मिळालं तर किती महत्त्व आहे ते जय आनंद फाउंडेशननी मागील अकरा वर्षापासून सेवा देत आहे. मी त्यांना त्यांच्या सर्व कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दीपक कासवा, सी चोवीस तास, अहिल्यानगर. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.